नमस्कार, स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून मी स्वागत करते. तर आज भरपूर दिवसांनी आपण रेसिपी मी शेअर करते, तर बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर आजची रेसिपी असणार आपली व्हेज रेसिपी. तर मी आता वाटण काढण्यासाठी काय व्हेज रेसिपी ती बघूया. चला तर सुरुवात करूया. वाटणासाठी मी कांदा आणि लसूण मस्तपैकी तेलामध्ये छान असं लालसर मऊसूत करून घेतलेला आहे, गोल्डन कलर येईपर्यंत. आणि सुका खोबरा देखील मी पातळ पातळ असे कापून घेतलेले आहे. म्हणजे जरा म्हणजे घाई होती म्हणून मी जास्त किसून वगैरे घेतला नाही, तुम्ही खोबरा किसून वगैरे घेऊ शकता. त्यानंतर पूर्ण वाटण म्हणजे जे मसाले मी कांदा आणि खोबरा घेतलेला आहे ते मस्त भाजून घेतल्यानंतर कोथिंबीर त्या वाटणामध्ये टाकून ॲड करून मी वाटण करून घेतलेले आहे. तोपर्यंत एका साईडला मी सोयाबीन भिजवायला ठेवलेली. गरम पाण्यामध्ये मी ठेवले नाही, शक्यतो गरम पाण्यामधून त्यातलं सगळं चव निघून जातो. तर त्यानंतर मी फोडणीला द्यायला घेतलेलं. तर सर्वात प्रथम कढई ठेवलेली गॅसवरती, जिरा कढीपत्त्याला चांगली तडतड काढून घेतले. मग टॅमॅटो टाकून घेतलेले आहे, बारीक चिरून घेतलेले 2 टॅमॅटो आहेत. टॅमॅटो सध्या महाग झाले म्हणून सध्या मी छोटे छोटे 2च असे घेतलेले आहेत. तर आणि नंतरला जे वाटण केलेलं, पहिला टॅमॅटो मऊसूत होऊन द्यायची तेलामध्ये. नंतर जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते वाटणसुद्धा तेलामध्ये आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे वाटणाचा थोडाफार कलर चेंज होईपर्यंत. तुम्ही बघतच असाल की वाटण मस्तपैकी तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम मी मीठ टाकून घेतलेलं आहे, नंतर हळद टाकली आहे. मीठ हळद टाकून झाल्याच्या नंतर ज्याप्रमाणे जेवढं तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता, तिखट पावडर, लाल मिरची पावडर. आणि त्यानंतर मी थोडंसं गरम मसाला ॲड करून घेतला आहे. जास्त गरम मसाला आपल्याला टाकून घ्यायचा नाही आहे. गरम मसाला ॲड करून घेतले आणि चांगले मसाले मी जे वाटण करून घेतलेलं त्यामध्ये मी चांगले मसाले मिक्स करून घेतलेले. तुम्ही बघू शकता की तेलातून वाटणामधून कशी तरी निघालेली. मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जी सोयाबीन भिजत घातलेली आणि मी बारीक बारीक पातळ असे बटाटे देखील, एक बटाटा मी असा चिरून घेतलेला, जेणेकरून मस्त त्याचा स्वाद देखील येतो सोयाबीनसोबत. आणि नंतर सगळं वाटण मसाले मी मिक्स करून घेतले आणि थोडं शिजेपुरतं आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पाणी नाही टाकायची जेणेकरून ते पूर्ण रस्साच होईल. थोडंच पाणी टाकून घेतलं आहे.
ते देखील मस्तपैकी मी मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थितपणे. आणि जेवढे शक्यतो पाणी पाहिजे तेवढंच पाणी ठेवून झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि मग तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आपली अशी भाजी तयार झालेली आहे आणि लपथपीत, जास्त सुकी नाही आणि जास्त ओली देखील नाही. तर अशी तुम्ही देखील घरी ट्राय करा आणि कशी वाटली मला सांगा. नंतर वरतून आपल्याला कोथिंबीर ॲड करून घ्यायची आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भाजी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा.